नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नोटाबंदी देशहितासाठीच, जनतेचा सरकारला पूर्ण पाठिंबा. नोटाबंदीवरच्या राज्यसभेतल्या चर्चेत सरकारचं प्रतिपादन. नोटाबंदीच्या निर्णयामुळे जनतेला होणाऱ्या कष्टांविषयी सरकार असंवेदनशील, विरोधकांचा आरोप. निर्णयाविरोधात मोर्चा. माध्यमांवर बाह्यनियंत्रण नको, स्वनियंत्रण जास्त प्रभावी, पत्रकारिता दिनानिमित्त पंतप्रधानांचं प्रतिपादन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मानहानी प्रकरणी कॉंग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांना भिवंडी न्यायालयाकडून जामीन मंजूर. आणि गुगल, याहू आणि मायक्रोसॉफ्ट वेबसाईटवरच्या गर्भलिंग निदान चाचण्यांच्या जाहिराती छत्तीस तासात काढाव्यात, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. पाहूया सविस्तर वृत्त. नोटाबंदीचा निर्णय देशहिताचाच असून या निर्णयामुळे जनतेचा राजकीय व्यवस्थेवरचा विश्वास वाढला आहे, असं प्रतिपादन केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केलं. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या आजच्या पहिल्या दिवशीच राज्यसभेत नोटाबंदीवर चर्चा झाली, त्यावेळी ते बोलत होते. दोन हजार चौदाच्या निवडणूक प्रचारात पंतप्रधानांनी देशाला भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाच्या विळख्यातून मुक्त करण्याचं आश्वासन दिलं होतं. या आश्वासनाची पूर्ती करण्यासाठी हा निर्णय घेतला असून त्यामुळे भ्रष्टाचारांचं धाबं दणाणलं आहे, असंही नायडू म्हणाले. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीसह सर्व जागतिक संस्थांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. बेहिशेबी मालमत्ता जमवणाऱ्या लोकांना सरकारनं एक संधी दिली होती, मात्र लोकांनी त्याचा उपयोग केला नाही. आता या मुद्द्यावर कठोर निर्णय घेणं आवश्यक होतं, असं सांगत त्यांनी या निर्णयाचं समर्थन केलं. विरोधी पक्षांनीही काळ्या पैशाविरोधातल्या लढ्यात साथ द्यावी, त्यांनी सुचवलेल्या उपायांवर सरकार नक्कीच विचार करेल, असंही नायडू म्हणाले. सरकारच्या निर्णयामुळे सर्वसामान्यांना त्रास होत असल्याचा आरोप काँग्रेस नेते आनंद शर्मा यांनी सदनात केला. सरकारने निर्णयाची कल्पना भाजपच्या नेत्यांना आणि सहकारी पक्षांना आधीच दिली होती, असा आरोपही शर्मा यांनी केला. या निर्णयामुळे जनतेला होत असलेल्या त्रासाविषयी सरकार अतिशय संवेदनशील आहे, असं शर्मा म्हणाले. केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी या निर्णयासंदर्भात सरकारची भूमिका स्पष्ट केली. या निर्णयाबाबत संपूर्ण गुप्तता पाळण्यात आली होती, त्यामुळे सुरुवातीला अंमलबजावणीत थोडा त्रास झाला, असंही गोयल म्हणाले.
पहली बार मुझे लगता है इस देश में ईमानदार का सम्मान हुआ है और बेईमान का नुकसान हुआ है।
टेलीविजन हम भी देखते हैं, हम भी लोगों की प्रतिक्रिया सुनते हैं, हम भी देखते हैं किस प्रकार से कष्ट सहने के बावजूद भारत की अधिकांश जनता बार बार ये दोहरा रही है कि ये मोदी जी ने अच्छा किया, बहुत अच्छा सबक सिखाया जो लोग काला धन का समर्थन करते हैं, और थोड़ा कष्ट तो स्वाभाविक है. भारत की अर्थव्यवस्था जितना ज्यादा ईमानदार होती रहे, जितना ज्यादा सब लोग अपने टैक्सेस पूरी तरीके से भरना शुरू करें, तभी तो जाके देश में ब्याज का दर भी कम हो सकेगा, महंगाई कम हो सकेगी, देश में जो टैक्स रेट्स हैं, टैक्स रेट्स पे नियंत्रण लगाया जा सकेगा. आखिर मैं अगर बिजली से के उदाहरण से लूं, अगर पांच लोग चोरी करते हैं तो बाकी पिचानवे लोगों को उस चोरी का भुगतान करना पड़ता है. इसी प्रकार से अगर देश के खजाने में, राज्य सरकारों के खजाने में पूरी तरीके से सब लोग अपने अपने टैक्स भरें तो स्वाभाविक है कि राज्य सरकार, केंद्र सरकार के पास पैसा ज्यादा होगा, जिससे वो देश में कल्याणकारी काम कर सके.
दरम्यान दिवाळखोर उद्योगपती विजय मल्ल्या याचं कर्ज भारतीय स्टेट बँकेनं रिटर्न ऑफ केल्याच्या वृत्ताचा केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी इन्कार केला. सरकार माल्याच्या कर्जबुडवेगिरी प्रकरणाचा पाठपुरावा करत आहे, असंही ते म्हणाले. एका इंग्रजी दैनिकात आलेल्या बातमीसंदर्भात त्यांनी हे स्पष्टीकरण दिलं. लोकसभेमध्ये दिवंगत आजी माजी सदस्यांना श्रद्धांजली वाहून कामकाज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. दरम्यान नोटाबंदी विरोधात आज तृणमूल काँग्रेस, आप, नॅशनल कॉन्फरन्स आणि शिवसेनेनं आज तृणमूल काँग्रेसच्या नेत्या ममता बॅनर्जी यांच्या नेतृत्वाखाली संसद ते राष्ट्रपती भवन असा मोर्चा काढला. नोटा रद्द केल्यामुळे सर्वसामान्य माणसाची गैरसोय होत असल्याची चिंता या पक्षांनी राष्ट्रपतींना दिलेल्या निवेदनात व्यक्त केली. मात्र शिवसेनेनं नोटाबंदीचा निर्णय घेण्याच्या निवेदनावर स्वाक्षरी केलेली नाही. सरकारच्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो, मात्र त्यामुळे लोकांना होत असलेल्या गैरसोयीच्या विरोधात आम्ही आहोत, असं शिवसेनेचे खासदार गजानन कीर्तीकर यांनी सांगितलं. या संदर्भात आम्ही स्वतंत्र निवेदन देणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. बँकांच्या बाहेर आजही काही ठिकाणी लांबच लांब रांगा लागल्या आहेत. मुंबईत धारावी इथं आजही पहाटे पाच वाजल्यापासून नागरिकांची गर्दी होती. मात्र पाचशे आणि हजाराच्या नोटा बंद करण्याच्या पंतप्रधानांनी घेतलेल्या निर्णयाचं नागरिकांनी स्वागत केलं आहे. नोटा बदलून घेताना ग्राहकाच्या बोटाला आजपासून न पुसली जाणारी शाई लावण्यात येणार असल्याच्या निर्णयाबद्दलही नागरिकांकडून सकारात्मक असा प्रतिसाद मिळत आहे. एटीएममधून नोटा उपलब्ध होत आहेत, त्यामुळे नागरिकांना होणारा त्रास कमी होऊ शकेल असाही अंदाज आहे.
बहुत अच्छा काम हुआ, बहुत ही अच्छा. भारत का पहला ही प्रथम प्रधान है जो ऐसा काम किया है. ऐसा प्रधान को मैं सत सत नमन करता हूँ. भारत माता का वीर सपूत हमको बॉर्डर पे लड़ने के लिए नहीं भेजा है, हमारा पैसा वापस करने के लिए भेजा है. हमारा पैसा बैंक में है जो उसके लिए लाइन लगाने के लिए भेजा है. मुझे भारत से पाकिस्तान लड़ने के लिए नहीं भेजा है. जो भी प्रोसीजर मोदी जी कर रहे हैं बहुत ही अच्छा कर रहे हैं और जिनका भी पैसा बाहर देश में है उनको सीधा बाहर देश ही भेजा जाए.
नोटाबंदीच्या निर्णयामुळे सामान्य लोकांना त्रास होत असला तरी काही छोट्या दुकानदारांनी कॅशलेस व्यवहाराची सुरुवात केली आहे. मुंबईतल्या एका पानवाल्याने या निर्णयानंतर पे टाईम ही कॅशलेस सेवा सुरू केली असून त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. डिजिटल इंडिया आणि संपूर्णपणे कॅशलेस व्यवहारांच्या दिशेनं हा खरा प्रवास सुरू झाला आहे.
हमने जब नोट बंद होने के कल होकर लगाया पेटीएम, और पेटीएम लगाने से हमारे धंधे में बहुत बढ़ाव आया है. इसके लिए मैं चाहता हूँ कि हर एक धंधा वाला छोटे मोटे व्यापारी पेटीएम यूज़ करें. उतना मुश्किल नहीं है, लेकिन एक बार मुश्किल होगा, लेकिन एक बार समझ जाने के बाद बहुत आसान है पेटीएम, अच्छा है.
केंद्र सरकारनं घेतलेल्या नोटाबंदीच्या निर्णयाचं सिने कलावंतांनीही स्वागत केलं असून या निर्णयामुळे चांगले परिणाम दिसून होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
जो सीमा पार से भी जो प्रिंट होके आते थे वो वो तो हमारी करेंसी में almost thirty percent fake note थे, तो अब वो चले गए. हमारे आम आदमी होने के नाते हमको शायद एक दस पंद्रह बीस पच्चीस दिन अगर जो दिक्कत होती है हमको सहनी चाहिए, क्योंकि देश के सामने वो दिक्कत बहुत छोटी है.
त्यांनी ही जी मूव घेतली ती अतिशय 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 उत्तम, पण त्रास हा होणार आहे थोडासा, पण तो सहन केला पाहिजे. अरे आपले जवान बॉर्डरवरती लढतात, प्राणाची आपली बाजी लावून लढतात, त्याच्यासारखा तेवढा तर त्याग हा ये नाही आहे.
मैं मानता हूं बहुत लोगों को तकलीफ हुई होगी, उनके दिल में एक खुशी ये है, ये एक उत्साह ये है, आज थोड़ी तकलीफ हमें हो रही है, लेकिन हमारे आने वाले बच्चों का भविष्य हमें अच्छा दिखाई दे रहा है.
ऐसा स्टेप लेने से पहले हर आदमी, हर गवर्नमेंट चार बार सोचती है क्या करें क्या नहीं करें, बट हैट्स ऑफ और इसका लॉन्ग रन में बहुत ज्यादा फायदा होने वाला है.
बहुत ही बढ़िया मूव है, क्योंकि इस तरीके से जो जितने पैसे लोगों ने छुपा रखे थे, जो एक्चुअली हमारे देश की सुधार की तरफ जाने चाहिए थे, जो टैक्सेस के हिसाब से, I think वो आज सब बाहर निकलेगा.
माध्यमांवर नियंत्रण ठेवणं हे सरकारचं काम नाही, माध्यमांचं स्वातंत्र्य अबाधितच राहायला हवं असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. नवी दिल्लीत आयोजित प्रेस कौन्सिल ऑफ इंडियाच्या सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमात ते बोलत होते. माध्यमांवर बाहेरून नियंत्रण असणं हे समाजासाठी घातक असून माध्यमांचं स्वनियंत्रणच असायला हवं असं मतही त्यांनी व्यक्त केलं. पत्रकारांच्या हत्यांविषयी चिंता व्यक्त करताना पत्रकारांना न्याय आणि सुरक्षा मिळायलाच हवी असंही ते म्हणाले.
खासकर से प्रेस के मीडिया के क्षेत्र से जुड़े हुए लोगों और पिछले दिनों जो हत्या की खबरें आई, ये दर्दनाक है। किसी भी व्यक्ति की हत्या दर्दनाक है, लेकिन मीडिया वाले की हत्या इसलिए हो कि वो सत्य उजागर करने की कोशिश करता था, तब वो जरा अति गंभीर बन जाती है, अधिक चिंताजनक बन जाती है।
व्यवस्थेत काळानुरूप परिवर्तन आणणं ही सरकारसह सर्वांची जबाबदारी आहे असं सांगताना स्वच्छ भारत अभियानात माध्यमांनी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांनी गौरवोद्गार काढले. पत्रकारांनी सरकारच्या उणीवा दाखवून द्याव्यात आणि आपापसात सकस स्पर्धा निर्माण करावी, त्यामुळे माध्यमांची ताकद आणखी वाढेल असा विश्वासही पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केला. या कार्यक्रमाला माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू, राज्यमंत्री राज्यवर्धन सिंह राठोड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सरकार माध्यमांवर कोणत्याही प्रकारचं नियंत्रण आणणार नाही अशी माहिती नायडू यांनी यावेळी दिली. या कार्यक्रमात पत्रकारितेत बहुमूल्य योगदान देणाऱ्या पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. नोटाबंदीच्या निर्णयामुळे भ्रष्टाचारासह दहशतवादी कारवायांनाही पायबंद बसेल असा विश्वास केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी व्यक्त केला. हरियाणात रेवाडी इथं घेतलेल्या जाहीर सभेत ते आज बोलत होते. या निर्णयामुळे सामान्य नागरिकांना काही दिवस त्रास सहन करावा लागेल, मात्र याचे सकारात्मक परिणाम दिसून येतील असंही ते म्हणाले. गेल्या दोन वर्षात भारताला कमजोर करण्याचा प्रयत्न करणाऱ्या ताकदींना जशास तसं उत्तर दिल्याचंही ते म्हणाले. केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनीही नोटाबंदीच्या निर्णयामुळे सीमेपलीकडून होणारी अंमली पदार्थांची तस्करी आणि बनावट नोटांवर नियंत्रण येईल असं सांगितलं. निरामय भारतासाठी योगविद्या आणि आयुर्वेद क्षेत्रात स्वामी रामदेव बाबा आणि आचार्य बाळकृष्ण जनहिताचं काम करत आहेत असे गौरवोद्गार मुख्यमंत्र्यांनी काढले. अहमदनगर जिल्ह्यातल्या नेवासा तालुक्यात पतंजली डेअरी प्रकल्पाचं उद्घाटन आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. प्रक्रिया उद्योग वाढवला तर शेतकरी मालक आणि व्यापारी याचक होईल असंही मुख्यमंत्री म्हणाले. अहमदनगर इथं पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या इमारतीचं उद्घाटनही आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. जनतेच्या सुरक्षिततेसाठी दिवसरात्र झटणाऱ्या पोलिसांच्या जीवनात परिवर्तन आणण्यासाठी सरकार नियोजनबद्ध प्रयत्न करत आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. पोलिसांसाठी तीस हजार घरं बांधण्याचं काम सुरू करण्यात आलं असून लवकरच तेरा हजार क्वार्टर्स पूर्ण होतील असंही मुख्यमंत्री म्हणाले. सेवानिवृत्तीनंतर पोलिसांना घरं मिळावी यासाठी नियोजन केलं आहे असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मानहानी प्रकरणी काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांना आज भिवंडीच्या न्यायालयानं जामीन मंजूर केला. माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील यांच्या हमीनं हा जामीन मंजूर करण्यात आला. या प्रकरणी पुढील सुनावणी तीस जानेवारीला होणार आहे. केंद्र सरकारच्या नोटाबंदीच्या निर्णयामुळे बँकांसमोर केवळ सर्वसामान्य नागरिकांनाच उभं राहावं लागत आहे. कुठलाही श्रीमंत माणूस या रांगेत उभं राहिलेला बघायला मिळालेला नाही असं कार्यकर्त्यांसमोर बोलताना राहुल गांधी म्हणाले. नोटाबंदीच्या निर्णयातून गोळा झालेला सर्वसामान्यांचा पैसा निवडक पंधरा वीस उद्योगपतींना दिला जाणार असल्याचा आरोपही राहुल गांधी यांनी यावेळी दिला.
गुगल, याहू आणि मायक्रोसॉफ्ट या सर्च इंजिन्सच्या भारतातल्या वेबसाईट्सवर गर्भलिंग निदान चाचण्यांच्या जाहिराती छत्तीस तासात काढाव्यात असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं आज दिले आहेत. संकेतस्थळं, टीव्ही, रेडिओ आणि वर्तमानपत्रात कुठेही गर्भलिंग निदान विषयक चाचणीच्या जाहिरातींवर लक्ष ठेवण्यासाठी एक नोडल एजन्सी स्थापन करावी असे आदेशही न्यायालयानं केंद्र सरकारला दिले. या एजन्सीनं अशा जाहिरातींविषयी सूचना दिल्यानंतर छत्तीस तासात या जाहिराती बंद केल्या जाव्यात असं न्यायालयानं म्हटलं आहे. या प्रकरणी पुढची सुनावणी सतरा फेब्रुवारीला होणार आहे. नॅशनल मेडिकल कमिशन नेमण्याच्या विरोधात आज जळगाव जिल्ह्यात इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं संप पुकारण्यात आला होता. या संपात रेडिओलॉजिस्ट, स्त्रीरोगतज्ञ यांच्यासह सुमारे एक हजार पाचशे डॉक्टर्स सहभागी झाले होते. केंद्र सरकारकडून नॅशनल मेडिकल कमिशनची स्थापना करण्यात येत आहे. यामध्ये एकोणीस सदस्य सरकार नियुक्त तर केवळ एकच सदस्य I M A संघटनेतला आहे. त्यामुळे सरकार नियुक्त सदस्यांची संख्या कमी करावी या मागणीसह विविध मागण्यांसाठी I M A संघटनेशी संबंधित डॉक्टरांनी देशभरात हा संप पुकारला होता. मेडिकल कमिशन हे रुग्णविरोधी असून त्यात बदल करावा, सध्याचा क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट ॲक्ट रद्द करावा अशा विविध मागण्या डॉक्टरांनी केल्या आहेत. सोलापूरमध्येही डॉक्टरांनी आज मूक मोर्चा काढला होता. धुळ्यातही डॉक्टरांनी काळ्या पट्ट्या लावून जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढला. अनेक डॉक्टर्स आणि वैद्यकीय महाविद्यालयातले विद्यार्थी या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजना पूर्ण करण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्याला आवश्यक एकशे आठ कोटी रुपयांचा निधी लवकरात लवकर उपलब्ध करून देऊ असं आश्वासन ग्रामविकास राज्यमंत्री दादासाहेब भुसे यांनी आज दिलं. कोल्हापुरात आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत या वर्षात पाच हजार सहाशे साठ घरं बांधण्याचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत असंही ते म्हणाले. सरकारच्या इतर योजनांतर्गतही ग्रामीण भागात घरं बांधली जातील असंही भुसे यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीविषयीचे जातीचे दाखले देण्यासाठी आपण पाठपुरावा करू असे भुसे यावेळी म्हणाले. राष्ट्रवादी पक्षाशी बंडखोरी करणाऱ्या कार्यकर्त्यांविरुद्ध कडक कारवाई केली जाईल असा इशारा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिला. नंदुरबार जिल्ह्यात शहादा इथं उत्तर महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करताना तटकरे आज बोलत होते. सध्या सर्वच राजकीय पक्षांना बंडखोरीचा फटका बसतोय, या पार्श्वभूमीवर तटकरे यांनी हा इशारा दिला. राज्यातल्या ज्या महानगरपालिका राष्ट्रवादीकडे आहेत त्याचा उत्तम विकास झाला आहे. केंद्राच्या घोषणेआधीच पिंपरी चिंचवड, पुणे आणि नवी मुंबईला स्मार्ट सिटी करण्यात राष्ट्रवादी पक्ष यशस्वी झाला असं सांगत तटकरे यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन केलं. केंद्र सरकारचा नोटाबंदीचा निर्णय स्वागतार्ह असला तरी त्यामुळे सामान्य माणसांची फरफट होत आहे, ती थांबायला हवी असंही तटकरे यावेळी म्हणाले. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध. भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांनी सुरू केलेला प्रसिद्ध सवाई गंधर्व भीमसेन संगीत महोत्सव यंदा सात ते अकरा डिसेंबर दरम्यान होणार असल्याची माहिती आर्य संगीत प्रसारक मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष श्रीनिवास जोशी यांनी दिली. ते आज पुण्यात पत्रकार परिषदेत बोलत होते. तब्बल एकवीस कलाकार या महोत्सवात कलाविष्कार सादर करणार आहेत. यावेळी देशातील दिग्गज कलाकारांबरोबरच युवा कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसंच आंतरराष्ट्रीय कलाकारांचीही मांदियाळी असेल असं जोशी यांनी यावेळी सांगितलं. महोत्सवाची सुरुवात एस बल्लेश आणि त्यांचे चिरंजीव कृष्णा यांच्या सनई वादनानं होईल, तर ज्येष्ठ गायिका डॉक्टर प्रभा अत्रे यांच्या गायनानं या महोत्सवाचा समारोप होणार आहे. हवामान. मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा दीड ते तीन अंश सेल्सिअसनं अधिक आढळून आलं, तर विदर्भात काही ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा तीन ते पाच अंश सेल्सिअसनं कमी आढळून आलं. दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि कोकणात काल तुरळक ठिकाणी पाऊस झाला. येत्या अठ्ठेचाळीस तासात दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नोटाबंदी देशहितासाठी जनतेचा सरकारला पूर्ण पाठिंबा. नोटाबंदीवरच्या राज्यसभेतल्या चर्चेत सरकारचं प्रतिपादन. नोटाबंदीच्या निर्णयामुळे जनतेला होणाऱ्या कष्टांविषयी सरकार असंवेदनशील, विरोधकांचा आरोप. निर्णयाविरोधात मोर्चा. माध्यमांवर बाह्यनियंत्रण नको, स्वनियंत्रण जास्त प्रभावी. पत्रकारिता दिनानिमित्त पंतप्रधानांचं प्रतिपादन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मानहानी प्रकरणी काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांना भिवंडी न्यायालयाकडून जामीन मंजूर. आणि गुगल, याहू आणि मायक्रोसॉफ्ट वेबसाईटवरच्या गर्भलिंग निदान चाचण्यांच्या जाहिराती छत्तीस तासात काढाव्यात, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.